नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दोन तीन चार जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तर. पण पुढील तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे वारे कोकण किनारपट्टीच्या भागात आदळून भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरात दाखल होत आहे. परंतु या वाऱ्याच्या प्रभावामुळे कोकण किनारपट्टीमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाचा जोर एकदम कमी बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दोन तीन चार जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा जाणून घेऊया. तर या तारखेला महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे आणि कुठे पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या किनारपट्टीकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक, गोवा या राज्याच्या किनारपट्टीकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात ठिकठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बहुतांश भागात नाही तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, विशाखापट्टणम या भागात हलका मध्यम राहील. रामगुंडम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, रायपूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. तर दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त पुढील तीन दिवसात राहील. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर, मराठवाडा या भागात हलका मध्यम पाऊस काही भागात बघायला मिळणार आहे. काही भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भाच्याही काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बांडा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर वास्कोदगामा, पणजी, मपासा, पारसेम, अरोस, वेंगुर्ला, महापण, कुडल इथे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बिचोलियम, अंजुनियम तसेच बंडोरा, तिक्सा, अलगोटे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. खानापूर, गुंजी, रामण, घागरा आसपासचा परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. महापण कुडललाई मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त राहील. वायगणी, पोईपकासल, कणकवली, पोंडालाई अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपाटण, लांजा, बेलकर, सकरपा, देवरुख, संगमेश्वर येथे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसरी, आटदाला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चिकोडी, मलदाटी, सल्लगा हलका मध्यम राहील. निपाणी, कापसी, मुरगुड, जैनवाडी, इस्पोर्ली, कागल, कोल्हापूर, जतविल, किनकोडाली, इचलकरंजी मध्यम स्वरूपात राहील. राधानगरी, बिद्री, परोळा, सांगूळ, मलकापूर, कोकुर्ला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याच्या उत्तर भागात सांगली, मालगाव, आष्टा, शिरळ इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जळकाटी, किरांगी, अथणी, शिरगोपी, रायबाग, इडकल, गोकाक, अलकांगी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. धागलपूर, बिलर्जतलाही हलका पाऊस राहील. तसेच खानापूर, विटा, रामपूर, पलुसला मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याकडे कराड, कडेगाव, पुसेवली, औंध, बडोच, रहिमतपूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा, कोरेगाव, मोल, निंदा, दहिवडी, अद्राकी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नांदल, फलटण, लाटे, बारामती, बरडला हलका मध्यम राहील. तसेच खंडाळा, लोणाद आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, आरवाडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील आणि माकंजन, हेडबी, मुलगुण, गुहागर इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. असोटपोट, सागदेव, खेड, घोगरे, महाबळेश्वर, दापोली, पाजपंढरी, कलसीत, मंडणगड, पोलादपूर इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वाई, रावडी, बोरशिवळ इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लगतचा परिसर महाड, वर्धन, गोरेगाव, श्रीवर्धन, दिवेगरलाई जोरदार स्वरूपात राहील. बिहाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याकडे भोर, शिरवळ, खेटवल्ले, सासवड मध्यम स्वरूपात राहील. पुणे, धायरी, लोणी काळभोर, वाघोली, पुनावले, आळंदी, चाकण, खेड, पाबल, मलठण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात वाडा, मंचर, नारायणगाव, मजुन्नर, ओतूरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील.
तसेच शिक्रापूर, भांबर्डे, शिरूर मठ, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक आणि कडेगाव, दौंड, पडेगाव या भागात मध्यम हलका. तर पुढील तीन दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी कमी बघायला मिळणार आहे. भिगवण, केटूर, बेगन रोड, करमाळा, राशीन इकडे हलका राहील. इंदापूर, खोंडे, सेल्सेस, परांडा, इंदापूर, बारामती, लुसुंबे या भागातही हलका राहील. बेमले, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, पंढरपूर, मौद बुद्रुक, म्हसवड, दिघाची आणि सांगोळे, घेडी, चिनके, आटपाडी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर आसपासचा परिसर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वटकरी, अलूर, मुरम, तुगाव, उज्जैनम, घोटाला, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर या भागातही हलका पाऊस राहील. नळदुर्ग, होर्टीला जोरदार स्वरूपात राहील. तुळजापूर, वरबंग, पानेगाव, बार्शी, अरणगाव, कुरवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्याही दक्षिण आणि पश्चिम भागात जोर कमी राहील. मिरजगाव, जळगाव, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, पडगाव, राशीन या भागात हलका पाऊस राहील. पारेगाव, सुद्रुक आणि सुरेगाव, राळेगाव मध्यम स्वरूपात राहील. पारणे, सुपे, भालवानी, टाकळी ढोकेश्वर, आले आणि नारायणगाव, मज्जनूर, ओतूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्याही बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. पश्चिम भागात मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पाथर्डी, जांभळी, अमरापूर, घोडेगाव, भनास, नेवासा इकडे हलका पाऊस राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, वरवंडी, श्रीरामपूर, तालुकाबन इकडे हलका पाऊस राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळणार आहे. चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमात आणि आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठना राहील इकडे जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेललाही मुसळधार स्वरूपात राहील. मुरबाड, आंबेगाव, बदलापूरला मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खडवली, शहापूर, उंबरपाडा, पिलवी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वसई, विरार, सफाले, पालघर, गोडमाल, वाडा, परळी, कुडणलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. इगतपुरी, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट गुंडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि खोटाले, मध, शिवाले, वैशाखरे इकडे जोरदार स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे पश्चिम भागात पावसाचा अंदाज राहील. अकोला, समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, तिडे, डुबरे, सिन्नर मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा, वणी, डोटांबे, चांदवडलाई मध्यम स्वरूपात राहील. लाडाची अडसूळ, शेवगा, खरपाडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लासलगाव, मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, कोपरगाव आसपासचा बहुतांश परिसर हलका पाऊस राहील. आणि सटाणा, आवटी, ताराबादच्या पश्चिम भागात मध्यम राहील. इतर भागात हलका पाऊस राहील. आणि धुळे जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी जोर कमी बघायला मिळणार आहे. आर्वी, बकरूड, धुळे, अंजंग आणि कुसुंबे या भागात हलका पाऊस राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे चोरवड, पिंपळनेर, आमली, कोकसाने, नवापूर, बोरचाक, धनोरा, नंदुरबार, शहादा, तलोडा, अक्कलकुवा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बालाने, वडविके, सांगवी, सोले, मालगाव, शहादा, खेटिया इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. दोंडाईचा, सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे, देवी दुसाने, मसाले हलका पाऊस राहील.
आणि जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा भालवाडी, सत्रसेन, गोडी, इसाले, चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा मध्यम स्वरूपात राहील. यावल, फैजपूर, भुसावळ, डाली, मुक्ताईनगर, जळगावलाही मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडळ आणि परोळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. तर उत्तर महाराष्ट्राच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस जळगाव जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज राहील, मात्र धुळे जिल्ह्याकडे जोर कमी राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात चाळीसगाव, सायगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. ममदापूर, बाराम, तालवड, वैजापूरला हलक्या सरींचा अंदाज आहे. अलगोपा, देवगावलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, बिडकिंग, गंगापूर, वैजापूरला हलका मध्यम राहील. धाकेपाल, काचूर, पाचूरला मध्यम स्वरूपात राहील आणि दहीगावने, पैठण, बक्तापूर, अमरापूर इकडे हलका मध्यम राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. मंगळूर, रामशेगोसोटा, तानवाडी, वारीगावरी, ईश्वरनगर, पानवाडी, गोलापांगरी, जालना, बदनापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, अनवाजंटा हलक्या सरींचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराईला पाऊस राहील, मध्यम हलका राहील. करकंब, बीड, भलगाव हलका राहील आणि वडवणी, तळेगावला हलका राहील. मांजलगावला मध्यम स्वरूपात राहील. सिरसर, सोनपेठ, गंगाखेड, परळी आणि राणी सावरगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. अंबेजोगाई, घाटनांदुरा, बर्डापूर, बोकडा, रेणापूरला हलक्या सरींचा अंदाज आहे. धारूर जिल्ह्यात हलका पाऊस राहील. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारखेड, भूम, पातुरकडा मध्यम स्वरूपात राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, भाटंजी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. अचोला, श्रांतपाल, लातूर रोड, वणुजुक, जळकोट, उदगीर, मोरकी, हणेगाव, जकाल, अरोंदा हलक्या सरींचा अंदाज राहील. खेंतोट, औसा, कोंडबाडा, मुरुड इकडे दक्षिण आणि पश्चिम भागात मध्यम हलका राहील. बाटंजी, किल्लरणीलाही मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर इकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. देगलूर, रुदूरलाही हलका पाऊस राहील आणि परभणी जिल्ह्याकडे मुखेडला हलक्या सरींचा अंदाज आहे. नरशी, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. बसमत, पूर्णा, अर्धापूर, नांदेड भागाला मुखेड, भोकर, तमसा, पेटुंबरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. बैसना, शिवानी, जेवली, निर्मळलाई मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताड, मालेगाव, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकर, डोंगावलाई मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवल, बुलढाणा इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवली हलका पाऊस राहील आणि बाबरगाव, दिघी, नांद्रोणा, अडोल बुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जमत, पलसी, मासराखेड, अंद्रुणा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आंदा हलक्या सरींचा अंदाज आहे. दर्यापूरलाही हलका पाऊस राहील. अंजनगाव, सुची, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, चिखलदरा, चिखलेला, हरिसालदारणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
अमरावती जिल्ह्याकडे मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जळखेड, वरुड, नरखेड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अमरावती, बडनेरा, मोझारी, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव हलका पाऊस या भागात राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, धारवा, लाडखेड, जामोडा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पट्टणबोरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. तुळजापूर, वर्धा, जामणी, बुरगावकटे, अरबी, वडाणा, लाडगड हलका पाऊस राहील. नागपूर जिल्ह्याकडे दक्षिण भागात जोर कमी राहील. धामणा, हिंगणा, पाचगाव, नागपूर इकडे हलका पाऊस राहील. डोरली, कमळेश्वर, काटोल, कोडाली, जळखेडा, वरुड, नरखेड, उमरी, सावनेर मध्यम स्वरूपात राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. वनेरा, घोटी, अकोला, मंगरुळी, पारशिवनी, रामटेक, असोली, खंदारी, बार्शी, धर्मापुरी, वर्धी, चिखली, मौदा, भंडारा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बोंडगावला मध्यम स्वरूपात राहील. अडेल, गोतमगाव, उमरेड, पावनी, भिवापूरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज तुमसर, तिळा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजीलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरी, चिंचोलाही मध्यम स्वरूपात राहील आणि गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे दिघोरी, केमटी, मेंदा, देसिंग, कुरकेडा, बालिटोला मध्यम स्वरूपात राहील. आरमोरी, चुरमुरा, नाटीचौक, मालवेरा, मुरुमगाव, धनोरा मध्यम स्वरूपात राहील. वलनी, सिंदेवाही, मुलसावरी, चामोर्शी, घोटलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आष्टी, मुलचेरा, एटापल्लीलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर, केडगावला मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, घोसरोड, वणीकायर मध्यम स्वरूपात राहील. भाटाडी, भद्रावती, वणी, मोहर्ली, कुटवाडा, चरकबकी, चिमूरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.